Hi guys, welcome back part 3 मध्ये आणि आम्ही चाललो आहे पोचाला. हाय मामा. त्यांचा आवाज. तर आम्ही चाललोय पोचा मंदिरमध्ये. हा, ऍक्च्युली दिसलो आम्ही पाहिजे होतं, पण आम्ही नाही दिसत आहे. दिसते गाडीने गेलेली. तू काली कशी दिसत? ऍक्च्युली ती तिथे बसली म्हणून, पण ती काली नाही दिसत आहे. हा, तर गाईज, आम्ही पोचा मंदिरमध्ये चाललोय आहे आणि तिथून बसतेच आहे.
तिथे दोन चार शिडीवर पोछा मारू.
हा, आणि मग?
आणि मग थोडं
त्याच्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल.
आजच करायचं आहे स्टॅच्यू ऑफ लिबर्टी. बघा काय आम्ही काय काय करणार आहे तुम्हाला सांगू. आता तर आम्ही गाडीत बसलोय, नंतर तुम्हाला सांगतो काय काय करणार आहे ते. स्टे ट्यून गाईज. एक तास झाला तिकडे उभे होता, तर फायनली आमची गाडी निघाली आहे पोचाला.
Pocha is a temple.
Yeah, I know.
A gate bit काय सेक्सी आहे. मी खाली गेटच.
चला गाईज, आता आम्ही जातो. जिथे पण जाणार तुम्हाला सगळं दाखवणार. Stay tune. कुठे मंकी आहे कुठेतरी गाईज. कुबेराच्या देवलात आलेलो, पण इकडे फोटोशूट अलाउड नाही म्हणून नाही काढले, नाही तर हाय, मस्त देऊळ आतमध्ये व्हिजिट करा गाईस.
मस्त बघण्यासाठी आहे, छान.
हा पण
छान, मस्त बघण्यासाठी आहे मस्त.
पण व्हिडिओ नाही काढू शकत आतमध्ये, नाही तर काढला असता. बाकी फटाफट चालू आहे, कारण आता आम्ही चाललो आहे ते पोचा टेम्पल आहे ना तिकडे, म्हणून निघतो फटाफट दर्शन घेऊन. चला गाईस. जसं बाहेर इकडे सगळं भेटते दुकान. दुकानं पण आहे का, थोडेसेच आहेत दुकान इकडे, जास्त फिरण्यासारखं नाही, फक्त देऊळ आहे आणि थोडंसं असं बाहेर लावलेलं आहे. तर तुम्हाला अगर काय पाहिजे असेल इकडून तर तुम्ही घेऊ शकता. आतमध्ये देव मस्त आहे, पण मी दाखवू नाही शकत गाईस तुम्हाला, नाही तर दाखवलं असतं. मिनी हे दिसते हे ना, मी एकदा रीलवर बघितलेलं, तर माझं खायचं मन झालं आहे, तर मी एक घेते, टेस्ट करूया कसं असते, काय असते, मला माहिती नाही काय बोलतात. क्या बोलते इसको? कवी कवट. अच्छा, कवट. हां, तर ते खाऊया गाईस. रेड आणि अलग पण आहे, पण मला रेडवाला टेस्ट करायचं आहे. हाय कर, हाय कर, हाय. आमच्या किटूला थोडंसं बरं नाही गाईस ना, आम्ही त्याला डॉक्टरकडनं आणलं.
गाईज, मी घेतलेलं आहे. काय कवड बोलतात हे, आंबूट आंबूट लागते गाईज, एक्सप्लेन नाही करू शकत तर मी माझ्या हिशोबाने.
किशू, हाय बोल. ए बाबा, काय बोल. Camera camera.
मंदिर में फोटोग्राफी करना मना है.
ए बाबा, काय बोलतो? कवर चाललो आपण.
चला गाईज, आता हे मस्त लागते आहे, आंबूट आंबूट असं गोड आंबूट मस्त आहे गाईज.
तुमचं private jet घ्या.
हे पण टेस्ट करा इथे आले तर तुम्ही. एक्सपिरियन्स सांगा, हे कसं होतं?
छान होतं, छान होतं. बोल.
खाऊन बारी आत्ता लल्लू पण.
मी तर गाईज फर्स्ट टाइमच बघितलं आणि मी रील बघितलेलं ना, तर त्यात होतं, तर म्हणून I thought की घेतलं पाहिजे. 10 रुपीजच येते, 10 रुपीजच येते. Taste taste खा ना. ओके, तर सांग, तुझा एक्सपिरियन्स सांग.
होटल दिखाने वाला है.
ग बोलो मम्मा, बोलो, कैसा है?
इमली, खट्टा मीठा इमली जैसा.
क्या खाना है?
तू निकाललं.
गाणं वाजवायचं आहे.
चला गाईज, हे बघा.
अभी कृषी खाके
मस्त आहे.
कंची हॉटेल जायचं बोलते.
बाबूला पण देऊया.
दाखवायचं आहे, तुझं तोंड सुधरेल.
सोनाली आहे, कंची हॉटेल तू बोलतो.
हे घे बाबा. नको त्याला पण, त्याला माहित पडलंय मस्त आहे. चला गाईज, जाऊया आता पोचा मंदिर मध्ये जाऊया.
कोणता टोमॅटोचा?
हा, यो आपला मॅगीचा.
फोन नीट आहे बाबा. ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे कोई खींचे तेरी ओर लिए जाए.
आम्ही नीलकंठ धाम, ह्याला पोचा mandir पण बोलतात.
धामला आलो.
बोलतात.
एवढी लाइटिंग आहे, एवढं मस्त एंट्री गेटच एवढा मस्त आहे ना की बोलू नका. लिटरली एक नंबर आहे.
गाईज, प्लीज विजिट कधी येणार
प्लीज प्लीज प्लीज, अगर तुम्ही नर्मदा परिक्रमासाठी येत आहात तर हा, तर इकडे do visit, खूप मस्त आहे.
किंवा गुजरात फिरायला येत
मी तुम्हाला आता एकदा हा व्ह्यू दाखवते.
एकता नगर.
एंट्री घेतलेली आहे आपण.
नीलकंठ
अय्या, एक नंबर दिसतंय. हे बघा गाईस, केवढे मस्त लाइटिंग आहे.
कसा बसलाय म्हणजे
ए, त्यांनी टायगरला बोलले थंड पाणी दे.
इथे शॉपिंग आहे. मग हा मॉल तू बोलत असेल मला वाटतं.
तर गाईज, आता इथे रासलीला करताना कृष्ण आणि राधा पण आहे.
पण आपण नंतर दाखवूया. आता गंगा आरती दाखवूया.
हा, आता पहिला आम्ही चाललोय गंगा आरतीसाठी, कारण त्यासाठी खूप एक्साइटेड आहे. आणि मग
नर्मदे हर.
आणि गाईज, आता आम्ही चाललोय गंगा आरतीला. गंगा आरतीच्या नंतर तुम्हाला राधाकृष्णाचं रासलीला दाखवू. Stay tune for that, stay tune.
प्रसाद आहे, इथून जायचं आहे.
हे बघा, इथेच आहे ते, या याच्या आत आहे. हे बघा, हे बघा केवढं मस्त दिसतंय गाईज. ही एंट्री आहे ना
बेस्ट ऑफ फोटोज अलाउड आहे.
ब्रो? फोटो ना अलाउड असणार तर मग आपण काय दाखवणार यांना?
मग मज्जा पण दाखवूया.
बघू मामी, आपण तयार.
रामकृष्ण गोविंद जय जय गोविंद, रामकृष्ण गोविंद जय जय गोविंद, हरे राम गोविंद जय जय गोविंद, हरे राम गोविंद जय जय गोविंद. नारायण हरे श्रीमन्नारायण हरे, नारायण हरे श्रीमन्नारायण हरे, श्रीमन्नारायण हरे, श्रीमन्नारायण हरे. कृष्णदेव हरे जय जय कृष्णदेव हरे, कृष्णदेव हरे जय जय कृष्णदेव हरे, जय जय कृष्णदेव हरे, जय जय कृष्णदेव हरे.
इकडे एवढं चांगलं, एवढे चांगले मस्तपैकी व्हिडिओज अँड ऑल निघाले आणि आत्ता जस्ट सोनूचा फोन स्विच ऑफ पडला. बट मी सगळा व्हिडिओ कॅप्चर केला आहे, full video, full everything. And yes, this was the best experience ever. अगर इथे येत असणार तुम्ही कधी तर सकाळी नको येऊ, संध्याकाळीच या, कारण संध्याकाळी फुल लाईटिंगमुळे खूप मस्त दिसते खूप. आता ते मी तुम्हाला असं दाखवू शकते. येस, तर ते खूप मस्त दिसते. अगर इथे व्हिजिट करणार तर do come संध्याकाळी, नॉट सकाळी. अँड येस, इकडून एक्सपिरियन्स घ्या. अगर गुजरातला येत असणार तर do visit here. ना मंदिरातून आलो आणि मग त्याच्यानंतर ना डायरेक्ट आमच्या जागेवर बसलेलो. हे लोक जेवले. 2 दिवस झाले मला भूक नाही लागत, मग मी 2 दिवस झाले जेवत नाही गाईस.
अशी भांडी घासून ठेवावी लागते.
हां, आपापलं प्लेट स्वतः घासायची इथे. आणि तिथे बाहेर गरबा चालू होता आता, समथिंग काहीतरी ते बोलत होते माईकवर. आम्ही इथे आलो प्लेट धुवायला अँड गरबा चालू होता. तो क्लिप तर मी घेतला नाही, कारण मध्येच स्टॉप झालेला मी जेव्हा व्हिडिओ घ्यायला गेलेल तेव्हा. ते कोणच्याकडे असेल तर मग मी व्हिडिओ टाकीन ह्याच्यात. तर येस, तुम्ही ते पण बघून घ्या. पहिला म्हणजे तू सांग कसं आहे, गुड या नो? नाही. आता आम्ही रस्त्यावरून घरी चालले. बघा मंकी बघा. जाऊ नको बाबू प्लीज. आली झोपलेली मी, थोड्या वेळाने सोनू उठवते, मम्मी पडली. मला वाटलं सोनू बंकच करत असेल.